अच्छा, तुला माहिती आहे का नाही?
काय रे?
ते खालच्या वेळेस गोप्या तुमच्या वावरात हागून पळाला.
त्या आईची गावात त्याची त्याला आता.
टिकेल फोन लाव, टिकेल, टिकेल.
टिकेल लावू काय? हॅलो.
हा, बोल ना सत्या.
अरे ते गोप्या हागलाय आपली वावरात, त्याला देखायलाच लागणार आहे.
कोणी काय त्या?
ते इकडे कालची वाडीतील आहे.
हा, मग कोयता घेऊन आलो.
हा, ये चल.
कुणी का तुम्ही?
आम्ही इकडं इकडं बसलो नी. घरची मांगा.
आलो लगेच.
बर बर, चाल रे, आता त्या देखू. त्याला आता होती गोप्याक देखायलाच लागणार आहे. हागलाय आपली वावरात. ठीक आहे.
हा.
अरे तो गोप्या हागलाय, चाल.
ते गोप्या आपली वावरात हागलाय.
ये.
कोणले भांडता ऐकाय जातो.
अरे गवस ना लवकर चल.
कोयता गावशी थांब.
यायला.
कुणी पिलं मा काय?
अरे दांडका घे ना.
दांड काय घे. बर चला.
अरे रागाव ना गोपी, तुला सांगायला. गोपी, तू सचिन त्यांच्या वावरात हागलाय काय?
अरे होय.
टिकेन त्यांना रागावू ना.
का रे?
तुम्ही त्याच सचिन त्यांच्या वावरात हागलाय तेव्हा.
अरे इसले पळाय पाहिजे आता, लयच आणतील रे.
टिकेन त्यांना दांड घेऊन आल्या.
अयो पळाय पाहिजे, इसले लयच आणतील रे. आता तिकडे तुमची घरात चालता पाय.
यायला पुन्हा काय काय.
ना आता गोप गोप गोप्या आता का डायरेक्ट मग वाजवायचं.
करण्या.
करण्याला विचारू, करण्याला. करणे, तुला खालच्या आळीचा गोप्या ते कळत नाही रे.
ते कलर आता ते त्यांच्या घरात गेलाय.
हा चल.
चालला रे. यायला चालला रे आता. धर धर ठीक आहे.
धर धर हा.
धर. धर त्याला, धर.
धर धर त्या धर. धर धर खात्या, धर त्या धर. धर ना, धर ना. दुसरा दुसरा दुसरा. ए, या धर ना, या धर, या धर ना. ए, वावरात हागलं, वावरात हागलं तू, वावरात हागलं.
हागलं का तुम्ही?
वावरात हागलं, वावरात हागतं.
चल चल, सांगू आपण.
या त्याला गुबारा न्यायचंय. आता हागशील तो वावरात. हा, एकदम. आमची वावरात हागतं. आता हागशील का? हागशील का आता? हागशील का? हागशील का आता? आता हागशील का? हागशील का? आवडे पाळी जाऊ दे तू.
जाऊ दे तू नाही तर
हा.
आयो.
का वाटतंय मोडलंय काय?
आर बरा तर आणलं, मला वाटलं आता बारा येत लावते काय.
आज तुझा येड आहे, कोणाची वावराचा सांगायचं.
आर म्हणून नाही भांडायची. चल आता जाऊ घरी.
आता कोण?
आयो, मग इकडून मोकर मटण आणलंय ना. आयो, तंगडी मोडले का काय रे, आज चालत आहे. आता चल. बुटे आणलाय बरं. आयो, आयो, इकडून कंबार टळवले काय. आयो, पर कंबार मोडले काय काय. चल आता घरी जाऊन चोळायला लागल. आयो, ठीक आहे, लय आणला इकडे बरी यार.
अडकून निघलंय.
आयो, कोणी का? आयो ना, अजून लय दुखत ना. चला.
चला.
चल रे इसले.
अरे ते त्याने प्लॅन बिन बनवला बिला म्हणला तू?
नाही, नाही. ते त्यानं लय आणलं ते शेडतलं आता.
ते सामानाला तर
हं, तेच कोण हात लावित माल. अरे ते माल बेत.
अरे पण लय धोपटलाय ना, त्यांचा हात पाय मोडलो.
हा, मग हात पाय मोडलं, मग आता त्यांना आपले आपण भेटून येऊ तर त्यांना कळणार होय नाही.
तुझा खराच आहे.
जा, जा, आपण पोलीस राहतो ते मग जाऊ.
बर.
हे काय चाललं? काय झालंय?
सांगू काय? सांग म्हणून आता आणलंय म्हणते. अरे सचिन त्यांच्या वावरात हागलं नाही, आणलंय.
कोण?
सचिन त्यांनी, सच्या मानक्या मोकार आणला.
आणि का आम्हाला बरं नाही माहित मग?
फोन तर करा आता तुम्ही.
पिटल, पिटल, पिटल
गाठून आणलाय काय?
हा, होय.
दमा, दमा. हिरो त्यांचं का? फिरायचं लागेल बरं रे. अरे, हे गोप्या त्यांना आणलाय ते सच्याच्या वावरात गोप्या हागलाय त्याच्यावर मग आवडा आणावा का मग? मग समजून सांगा तर माणूस.
खालची आळी घ्या तरी.
काल येत.
आयटम आहे वाटत आपण त्या लोकेशन लावून मग आणू.
बर, बर. आज धरायचं मग धरायचं. आज प्लॅन करायचा.
लागायचं,
लागायचं म्हणजे लागलोच आता.
झोपू नका.
झोपायचं ना, किती वाजता येऊ?
त्यांनी सांगू.
गल्ली येत ना? डिग्या, तू इट बसून रह, हा? इट र. आणि किरण्या, तू इरवती काँग्रेसच दब. बर का? गोरखिया, तू इट दब. मग तिकडे जातो. तिथं देखतो, हा? चला, चला.
चला.
तू माझ्या मागे ये.
फोन लाव रे.
हा, लाव ना.
माझाच भेटायला.
बर.
हॅलो, भेटा येते काय? डांबरीक येते काय? डांबरी घालतो मग तो के.
चला चला.
चला सख्या. गारू लय.
आवडी गार कसा रे.
बरोबर तिकडं मा.
हे बर चाललं योग्य त्यांना सांगायला का ते ते घ्या खाली गेले.
ते घ्या. काय?
चला योग्य.
गेलं का?
होय.
चल. गारक्यावर जायचा, गारका घालायचा डायरेक्ट त्यांना जायचा. पळून द्यायचं नाही, हा, पळून द्यायचं नाही. आपण इथं त्यांना लय वाजवायचं, पळून नाही द्यायचं. चला, गारक्यावर जा, गारका गारका घाला, गारका घाला. कोणी काय टिक्किया तो टिकत बसर पटक माझा टिक्किया. कोणी काय टिक्किया. कोणी काय दपलं. तुझ्या ते काय तरी होतं काय?
भाऊ, भाऊ.
कोण होता? कोण होता?
कोणाची होती?
अरे सगळा आहे ना का?
नाही सांगणार.
ती गौशाची पुरीला सकाळचं सांगून आणि ते कोण होता तो टिक्की, कोण टिक्की आहे ते लय सकाळचं घेऊन या, नाही तर आहे ना तुम्हाला सुट्टी नाही. गौशाची पुरी थांबा, ते थांबा रे. असं आहे का?
ए, गाढवा इथं आहे का तू? अरे, काय करीत हा? हा? ए, पोरीला धर, पोरीला धर. काय करू नका म्हणजे?
काय करू भाऊ?
तू इकडे चाल, सायटीची पोरीला धरू ना. पोरीला धरू इकडे. इकडे खाची धरून राह, जाम धरून राह.
काय
चाललंय? जाऊन दे म्हणजे. हा? याची करतायत का इकडे खालची गल्लीला? आमची पोरांना आणलाय का तू? हा?
हा? नाही भाऊ.
नाही भाऊ म्हणजे?
ते आमची वावरात आणलं तर.
वागलं मग आवडं आहे का तू आता? तू आता आमची गल्लीची पोरी गवस नाही, आम्ही तुला किती आणू सांग बरं?
हा ना.
हा?
वर यार तू.
आवडी पाळीत जाऊ दे ते.
हा, तुला वाटलं काय?
आवडी पाळीत जाऊ दे ते. रवडी पाळीत जाऊ दे.
जाऊन दे म्हणजे? वर यार, इकडे, इकडे यार, इकडे. इकडे ओळखीतो माझं, माझं ओळखीतो का तू? हा? हा? हम्म? हम्म? ओळखीतो का, ओळखीतो का?
आणि मग काय दुखवत?
हम्म? हा?
भाऊ, जाऊ दे ना, एवढी पाळी ना.
जाऊ दे म्हणजे.
जाऊ दे ना, एवढी पाळी ना.
बरं का? तुझं घर इथंच आहे ना?
कोणता?
तुझा ह्या.
ना, तुम्ही आणलं मला काय कळत नाही.
बस इथे बसवा, बसवा, खाली बसवा. बस खाली इथे, खाली बस. अरे खाली बस ना तू.
खाली असं
खाली बस.
ठीक आहे.
आता आहे का ते गौशे बाबा ते मग तू बोलवून आण. तुझी पोरी नो का? बस इथे. उदळ तो भात खावा.
हा, बाबा, पेप्सी त्याला तिकडे पकडलाय, चल. हा. अरे, चल मरून तू. मग चल.
गौशे बाबा इकडून घेऊन ये. हा. इकडे. गौशे बाबा, गौशे बाबा खाली बस. तुझी पोर आहे का? ती वर शाळेचा टिक्क्यात आहे का? तिकडे जा, तिकडे भडंगदारे धरले आम्ही.
त्यानं का कोंबडीचे अंडे चोरलं?
अरे बाबा, पायऱ्या तिकडून तिकडे धरल्या.
तेवढे लांब घालता अंडे.
अरे बाबा, या.
हा?
या पोर धरलाय तिकडे तुझी पोरी क.
काय, काय मेले?
अरे कोंबडी नाही मेली, तुझा पोर धरलाय तिकडे.
आलं ऐकू यायना.
अरे कौशे बाबा, तुझी कानाची मशीन घरी घराघर राहिले ती मा आणले.
काय?
मशीन दे इकडे. या कान घाल तुझी मशीन.
हा, ते मशीन काय?
आवय, ते घरातच वाटता जण ते ना तुला ऐकू नाही आणि या फरार डोर डोका टाळलो.
हा, हो, ऑन झालाय.
हा. ऐकू येत ना आता?
हा, यात यात.
अरे यावर चाळीला टिक्या तुझी पोर ती पिपशी धरलाय आम्ही तिकडे भडंगदाऱ्याक.
हा का? ह्या इथं.
नको आणू नको.
आणू नको.
आणलंय आणलाय त्यांना, नको आणू, जाऊन दे. तुझे पोरीला अजून हात लावलाय ते तुमचे तुम्ही पाहून घ्या काय करायचंय त्या.
मग आता बोलला घेऊन द्यायला लागतील नी.
नाही नाही, ती वर शाळेला तर पोर द्यायचीच नाही आपली गल्लीची.
मग काय करायचा?
आपला नाही का ते शांतारामाचा पोर, त्या गोपिया, त्या इथे सच्याची वावरात हागला तर जणू त्या हागला नाही, त्याने मरणाचा आणला तर त्याचा हातही मोडून टाकला त्याच्या ना.
हा. हा.
आम्ही त्यांना गौशीत गेलो तर आम्हाला कळाला का तुझी पोरी का यात म्हणून या त्यांना मग तुझी
हा. चांगलं वाजवायचं ना. तर मग विचार करे तिथे कामाला गेलो.
हम्म.
पोरीन कोंबड्यात नाही डालल्या.
अरे इकडे डाले ती कोंबड्यानी.
हा.
तुझी पोर पेप्सी पेप्सी काय पेप्सी.
अरे तुझा अक्कल पाहिजे ना. ते बाकी आवडीची होती.
हम्म.
तवा तिची आई मिले तवापासून सांभाळत नाही तिकडे जाते.
गावशा बाबा आता मग काय करतो, माझं या तिकडचे लांबचे जरा पाहुणे हा, त्यांना उद्या बोलावून घेतो, तुझी पोरीला दाखवाय.
हा.
काय कर त्यांना देऊन टाक मरून या अशा ब्याती लवकर उरले गेल बरं.
हवा या ठेवण्यात म्हणजे नाही.
तुमची मुळे चाललंय. ए, आणू नको ना. आज तुमची मुळे ते चाललंय.
काय काय?
सासरे बुवा मा केली तीच बायको तरी.
हा, सासरा नाही सांगायचा.
अग पेप्सी तू सांग ना, पेप्सी तू सांग ना.
कवडी आहे तुझा कवडी. कवडी पण आहे तुझं अर्धा करायला निघताय.
हा?